मकर संक्रांतीच्या दिवसापासून या चार राशींना होणार चांदी, अपार धन आणि संपत्ती आणि पैसा. ज्योतिषशास्त्रामध्ये सूर्याला ग्रहाचा राजा मानला जातो. सूर्य नवीन वर्षी 2025 सुरुवातीला मकर संक्रांतीमध्ये प्रवेश करणार आहे. सूर्याने मकर संक्रांतीमध्ये प्रवेश केल्याने राशीचक्रावरील सर्व राशीवर परिणाम दिसून येईल. सूर्य मकर राशीमध्ये 14 जानेवारी 2025ला सकाळी 9 वाजून 3 मिनिटापर्यंत सुरू होणार आहे. सूर्य 12 फेब्रुवारी रात्री 10 वाजून 3 मिनिटांनी कुंभ राशीमध्ये प्रवेश करणार आहे. सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने काही राशींना आर्थिक लाभ मिळू शकतो, व्यवसायात नफा मिळू शकतो. जाणून घेऊया त्या कोणत्या राशी आहेत. नंबर 1ला रास आहे मेष. मेष राशींच्या लोकांसाठी सूर्याचा गोचर शुभ ठरणार आहे. या दरम्यानात मेष राशींच्या लोकांना आर्थिक लाभ व व्यावसायिक यश प्राप्त होणार आहे. काही लोकांना आनंदाची बातमी मिळू शकते. जीवनात सकारात्मक बदल दिसून येईल. मेष राशीसाठी यंदाचा मकर संक्रांती फायद्याची ठरू शकणार आहे. जर मित्रांनो तुमची रास मेष असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 2 रास आहे वृषभ. वृषभ राशींच्या लोकांसाठी सूर्याचे गोचर शुभ ठरणार आहे. या लोकांच्या पगारात वाढ होईल. नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन होऊ शकतो. हा काळ नोकरी करणाऱ्यासाठी उत्तम राहील. हे लोक कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवतील. या लोकांना गुंतवणुकीतून चांगला नफा मिळू शकतो. आर्थिक स्थिती उत्तम राहील. जर मित्रांनो तुमची रास वृषभ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 3 रास आहे कर्क. कर्क राशींच्या लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. नवीन वर्षामध्ये या लोकांना आर्थिक लाभ मिळू शकतो. आरोग्याची संबंधित समस्या दूर होतील. जोडीदारांचा सहवास लाभेल. व्यवसायात वाढ होईल. या लोकांचा मोठा धनलाभ होऊ शकतो. आर्थिक स्थिती परिस्थिती सुधारू शकते. जर मित्रांनो तुमची रास कर्क असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 4ला रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी नशिबाची साथ लाभेल. नशिबाने कोणत्या ना कामात यश प्राप्त करतील. मान सन्मान वाढेल. हे लोक त्यांच्या वाणीने लोकांच्या प्रभावित करू शकतात. अडकलेले पैसे, धनसंपत्ती परत मिळू शकते. वृश्चिक राशींच्या लोकांचे चांगले दिवस येईल. या लोकांसाठी हा काळ उत्तम राहील. जर मित्रांनो तुमची रास वृश्चिक असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.